सोलापूर लोकसभा मतदारसंघात काँग्रेसच्या प्रणिती शिंदे आणि भाजपचे राम सातपुते यांच्या तुल्यबळ लढतीत दोन्ही बाजूचा प्रचार शिगेला पोहोचला आहे. काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्या पाठोपाठ भाजपसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचीही प्रचारसभा येत्या एकोणतीस एप्रिल रोजी होणार आहे. यासाठी होम मैदानावर जय्यत तयारी सुरू आहे. दुसरीकडे लहान मोठ्या प्रचार सभा देखील गावभेटी आणि कुटुंब भेटीवर घरोघरी जाऊन प्रचार होत आहे. त्याच पद्धतीने काल Solapur Viral न्यूजने सोला मोहोळ तालुक्यात काही पदाधिकारी, शेतकरी, कार्यकर्त्यांशी संवाद साधला असता राजन पाटलांमुळे मोहोळ तालुक्यात जवळपास पन्नास हजार मताचे लीड राम सातपुतेंना मिळेल, तसेच एक चांगला धडाडीचा उमेदवार म्हणून राम सातपुते यांना पाठिंबा देऊ असे प्रतिपादन नागरिकांमधून करण्यात आले आहे. यावेळी मोहोळ शहरात शहरातून शेतकऱ्यांमधून उत्तमपणे सातपुते यांना प्रतिसाद दिसून आला. तर पाहूया काय म्हणाले नागरिक.
निवडणूक चालू आहे.
हो, माहिती आहे.
काय काय वातावरण?
वातावरण चांगलं आहे. मोदी साहेब मोदी साहेबा मोदी साहेबाला वातावरण चांगलं आहे.
कुणाला? बर.
का तर त्यांनी आपल्या देशातले न सुटणारे प्रश्न, मोठे प्रश्न सोडलेले आहेत.
कुठला असा कुठला प्रश्न आहे?
अवे अयोध्येचा रामप्रभूचा कसला मोठा प्रश्न सोडलाय, काश्मीरचा तीनशे सत्तर का काय कलम आहे ना, कसली मोठी कलम आहे ती, किती दिवस त्यांनी किती राखून पडलेली होती.
बर.
असली कलम सोडल्यामुळे अशा चांगल्या नेत्याला आमचा आमच्या शुभेच्छा आहेत. आणि पुन्हा आमच्या गोरगरीब शेतकऱ्याला ते महिन्याला काहीतरी दोन तीन हजार रुपये देते, ती एक चांगले त्यांचं कौतुक आहे. आणि भाजप सरकारच्या काळात महाराष्ट्र राज्यात तर मला काय देशातलं इतकं लांबचं माहीत नाही, मी आपला येडावागडा शेतकरी आहे, असं रस्ते केलेत त्यांनी हवे की त्याला त्यांचं कौतुक करा एवढं शब्द सुद्धा आमच्याकडे नाहीत, एवढे रस्ते चांगले केलेत.
भाजपकडून शेतकऱ्यावर अन्याय केला जातोय वारंवार असं बोललं जातं.
हे काय ठराविक शेतकरी बोलत असतील असले, हे नाही नाही कुठं अन्याय नाही, काय नाही काय नाही, असा माणूस पुन्हा मिळणे नाही.
बर. पेन्शन दिली पण खताचे दर वाढले की.
हो का, सगळंच वाढायले, सगळंच वाढतंय की हो. मग वाढलं म्हणून काय झालं, तुमचं मजुरी वाढती, सगळंच वाढतंय.
काँग्रेसच्या काळात महागाई नव्हती
एवढी नव्हती, पण त्यांनी काँग्रेसच्या काळात काय केलं असेल त्यांनी, पण इतकं समोर मोठे जे प्रश्न आहेत ना, देशावरचे मोठे संकटाचे प्रश्न, अयोध्येसारखा रामप्रभूचा प्रश्न किती दिवस पडलेला होता, आमच्यासारख्या भाविक माणसाला किती ते वेदना सहन करावं लागत होते.
महागाईचा फटका बसेल असं तुम्हाला वाटतं?
थोडी महागाई आहेच, ह्या पाच बोट काय सारखी नसते ती, कुठं तर थोडं काय काम करीत असताना मागं मोहरं थोडे चुका होत असते, पण देशाला गरज मोदीची.
शेतकऱ्याचा मुलगा आहे, मी शेतकऱ्याचा मुलगा आहे असं वारंवार सांगितलं जातं आणि समोर मुख्यमंत्र्याची पोरगी आहे, काय वाटतं?
काय काय
शेतकऱ्यांचा मुलगा म्हणून राम सातपुते यांच्याकडून वारंवार सांगितलं जातं.
ऊसतोड कामगाराचा मुलगा राम सातपुते आणि सोलापूरची लेक अशी संघर्ष फाईट चालू आहे, काय वाटतं तुम्हाला?
हो हो होय. नाही नाही, ही ऊसतोड जी आता जी कोण जे आम्हाला उमेदवार दिलाय ठीक आहे, राम राम सातपुते, तो चांगला पोरगा आहे, पुढं पुढच्या भविष्यात चांगला काम करणार आहे, होतकरू आहे, त्याला काय काम करणाऱ्यापैकी वाटतोय असं आम्हाला वाटतंय.
राम सातपुते, हा.
मग आता बघा ती पुढचं.
स्टॉप करा.
नाव सांगा.
पंडित पंडित दत्तात्रय चव्हाण.
बर, काय वाटतं या निवडणुकी संदर्भात काय वाटतं तुम्हाला?
निवडणूक आता चालूच आहे. आता कसं आमचे हे राम सातपुते हे ऊसतोड कामगार वगैरे असे आहेत ना, म्हणजे त्यांना तळागाळातले माहिती आहे. आणि आमच्या मोहोळ तालुक्याचं म्हणलं तर आमचे राजन मालक जे आहेत, मालकाचे आम्ही माणसं, आणि त्यांचा जो शब्द आहे त्याप्रमाणे त्यांनी जे करतात त्यांना आमचा पूर्ण सपोर्ट. असं
किती लीड मिळेल राजन पाटलांमुळे?
भरपूर अगदी वन थर्डच्या वर लीड मिळून जाईल.
मोहोळ
सत्तर सत्तर टक्केपर्यंतच्या पुढे लीड मिळेल सातपुत्यांना.
पण शिंदे साहेबांसोबत त्यांचे चांगले संबंध आहेत, फटका बसेल.
नाही, संबंध जरी असले तर संबंध वेगळे आणि हा आता सध्या जे चाललेलं वेगळं. आणि मालकाचं कसं आहे, एक शब्द म्हणजे शब्द असते, शब्द म्हणजे प्रमाण, आणि मालक जे बोलते तेच आम्ही बोलले नाही, असं आहे ते काम.
विजयदादा भेटून गेले मालकांना.
गेले त्याचे जुने संबंध आहेत पूर्वीपासूनचे. हा, जुने अगोदर ते नेतेच होते ना जिल्ह्याचे, त्याच्यामुळे जरी भेटून गेले तरी मालकाने जो शब्द दिला त्याप्रमाणेच मालक करणार ना. हा, तिथं काय दुधावस्था नाही होणार. हा हा, थांब ते थांब, एक म्हणजे बोलले की त्यात हे नाही, ते मालक आहे ते राजकारण म्हणजे असं आहे काम आमचं ते. हम्म.
माझं नाव अरुण हनुमंत व्यवहारे, रा- राहणार नांदगाव.
काय मत आहे,
हा,
काय मत आहे तुमचं?
काय ना, आता आम्हाला जे मालक सांगतील तेच आम्हाला शेवटचा शब्द आहे.
हम्म. हम्म.
त्यांनी काही जरी आमच्या समोर आणून ठेवलं किंवा ह्या मा ह्याला आपल्याला मतदान करायचं, आम्ही त्यांनाच मतदान करणार.
हम्म. हम्म.
बाबासाहेबांनी तुम्हाला संविधानाचा अधिकार दिलाय, मताचा अधिकार दिलाय, म्हणून तुम्ही मालक सांगेल तसं म्हणताय, काय वाटतं?
नाही, बरोबर आहे. आता म- संविधानाने अधिकार दिलेला आहे, बरोबर आहे, परंतु आमचा आम्ही प्रत्येक वेळेला आम्ही त्यांच्याकडे काम घेऊन जाणार नाही ना, आम्ही इथंच जाणार. काय जरी आमचे किरकोळ जरी काम असलं, मालकाकडे जाणार, मालकापाशी गेल्यावर आमचं ते काम सॉल्व्ह होतंय. मग त्याच्यामुळे आम्ही मालका आम्हाला देवच मानणार आम्ही त्यांना.
कोणते होते परत नंतर लावतात ना.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव श्रीमंत सुब्राव शिंदे.
बर. काय वाटतं तुम्हाला या निवडणुकीचं कसं चित्र असेल?
काय नाही, जी मालक सांगेल तीच होणार पूर्वीचा.
हम्म. बर.
हा.
पण मालकाने असं सांगितलं होतं, मालकांच्या कार्यकर्त्यांनी, जोपर्यंत मालकांचा आदेश येत नाही तोपर्यंत आम्ही मतदान करणार नाही.
हं. हं.
नाराजगी दाखवली होती राम सातपुतेवर.
नाही नाही, तसं काय नाही.
बर,
हा, राम सातपुते हे अगदी लीडने निवडून येणार.
कशासाठी पण राम सातपुते?
त्यांचं कार्य बी तसं आहे आणि मालकाचं कार्य तसं आहे इथं. हं. लोक काय जरी म्हणले,
विरोधकांकडनं बोललं जाते दहा वर्षात भाजपला लोक कंटाळले, आता परिवर्तन होणार आहे.
लोकांनी काय चार लोक तशी म्हणणारे असतीलच विरोधात. हं.
मोहोळमधनं किती लीड मिळेल अंदाज?
हं?
लीड किती मिळेल अंदाजे मोहोळमधनं?
मोहोळमधनं सत्तर टक्क्या पुढे जाईल.
चेहराच नाही तसा नाही.
चेहराच नाही, मग कसं होणार नेमकं?
नाही, आता कसा आहे विषय फक्त आपला महाराष्ट्राचा आहे.
बर
पंतप्रधान तर मोदी साहेब होणारच आहेत, त्यात काय दुमत नाहीये.
बर बर
फक्त महाराष्ट्रात विषय थोडासा आपलं हे पक्ष फोडाफोडी, थोडंसं मराठा आरक्षण ह्या विषयावर थोडंसं वातावरण तापलेलं आहे आणि जनतेत जे रोष आहे वगैरे म्हणते ते तर थोडं खरंच आहे.
हम्म हम्म हम्म
पण आता इथलं इलेक्शन हे घासूनच होणार आहे तसं बघायला गेलं तर.
बर.
हम्म
तुमचा मतदारसंघ हा मोहोळ कायम किंग मेकर ठरत असतो, यावेळेस काय होईल?
हम्म पण आता गेल्या वेळेस माझ्या अंदाजानं सतरा हजाराचा लीड बसलेला होता.
बर.
हम्म.
हं.
मग आता ह्यावेळेस माझ्या अंदाजानं इथले स्थानिक आमदार वगैरे जे आहेत ते आता बीजेपीमध्ये असल्यामुळे
हम्म, हम्म.
होईल थोडाफार दहावीस हजार पंधरा हजार असा लीड कमी जास्त होऊन जाईल, प्लस मायनस.
बर. काय शाश्वती का कोणाबद्दल देताय तुम्ही आता सध्या?
आम्ही तर शाश्वती राम सातपुतेला देतो.
बर
हम्म. काय जरी झालं तर थोडासा विरोध आहे, नाही असं नाही, परंतु लाख दीड लाख पाऊन दोन लाखाचा हे जे लीड होता पहिला महाराजांना, मग त्यात थोडंसं प्लस मायनस होईल पाच पन्नास हजार साठ हजार मतदान.
बर. हां हां. आता हे म्हणले स- दोन खासदार आम्ही बघितले नाही, मग राम सातपुते पण आता माळशिरसकडनं आले.
तर आता खासदाराचे कामं कसे असतात, थोडंसं पहिला तर निष्क्रिय होताच होता, हे पण थोडंसं कधी महाराज असल्यामुळे इकडे इकडे त्यांचं ते मौन वगैरे ही थोडं बऱ्याचशा गोष्टी होत्या महाराज असल्यामुळे.
बर. त्याचा फटका जाणवतोय का हो तुम्हाला?
हो, जाणवतं ना थोडंफार.
बर.
हो,
आता लोकांना कसं सांगताय तुम्ही आता काय?
मग आता म्हणून तर हा इथला उमेदवार बदललेला आहे ना. आता कार्यक्षम कशासाठी आणलेला आहे तर पहिले दोन निष्क्रिय थोडेसे निघाल्यामुळं कार्यक्षम आणलेला आहे आणि हा चांगला यंग आहे, धडाडीचा कार्यकर्ता आहे आणि तो स्वतःच म्हणतायत की आम्ही ऊसतोड कामगाराचा मुलगा आहे, त्याच्यामुळे आणि माळशिरसमध्ये बऱ्यापैकी त्यांनी काम चांगलं केलेलं आहे.
बर बर बर. हां. बर.
त्यांनी ऊसतोड मजुरासाठी कुठे प्रश्न विचारले?
त्या मुद्द्यावर आता तुम्ही जे म्हणला का नाही, त्या मुद्द्यावर तुम्ही ते
साडेचार वर्ष ते आमदार आहेत, ऊसतोड मजुराचा मुलगा म्हणून.